हम्म, हम्म, हम्म. आपल्याला काय आणावं लागतं खुर्ची?
रुपयाला दोन त्या दिवशी घेतले.
कोण म्हणलं?
आता खरंच की त्या बाईने लय निबर होत्या, सेकंड हँड होतं पण.
पन्नासला कोण देत आहे का?
आईला विचारा.
हम्म.
येऊ मग का जाऊ?
कशी कुठं बसणार आहे? नमस्कार, काय करायला लागला?
जाऊ का मग जरा झोपू.
कुठं? नाही.
हा,
कोण?
कोणचं? हे हे ते खाली बाय. हा हा, बॉक्स खाली बघ.
काय म्हणलं? कोण कोण आलाय लाईव्हला? नमस्कार. चला पटापटा कमेंट करा, कोण कोण आहे? काय चालू आहे तुझं? नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? कसे आहात? चला कमेंटमध्ये सांगा पटकन, कोण बोलतंय कोण नाही. लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आता मी घरामध्ये रेंजच आहे ना.
ठीक आहे. नमस्कार नमस्कार सगळेजण. हां नमस्कार.
नमस्कार. वो बराबर है ना?
काय ते आण ना बकेट बकेट बस.
उभंच राहावं बस पण वाटा.
काय चाललंय काय नाही रवी भाऊ? मस्त चाललंय. घरात रेंजच येत नाही, बाहेर येऊन बसावं लागते. है ना? मस्त आहे गणेश भाऊ. काय म्हणतोय?
ये इधर.
खाली बसायला जागा चांगली का?
चांगली की फरशीन काय गॅलरी.
काय तर लय दिवसांनी आगमन झालंय. मग लय दिवसांनी आगमन झालं आता. पाऊस आहे का गावा? पाऊस? लाडकी बहीण नाही आली, मग काय तर बसली. तेवढा फॉर्म भरायचा लाडक्या बहिणीचा, तेवढा दोन तीन हजार रुपये येते. आमचं आधार कार्ड बदलायचं ना. येणार आहे संध्याकाळी. कसे आहे तुम्ही सगळेजण कमेंटमध्ये सांगा, कुठून बघताय कुठून नाही. चला पटापटा पटा मित्रांनो नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. माझा आवाज येतोय का तुमच्याकडे? आवाज तर यांचा प्रॉब्लेम आहे. मी आता रूमच्या बाहेर येऊन बसतोय इकडं. विषय आहे गॅलरी. काय नाही, काय करतोय गावाकडं? काय नाही. पाय आकडून बसते. काय नाही, निवांत आहे आमचं. तुमचंच कळू दे काय चाललंय काय नाही. हवेला बसलो, हवेला हवेला. लय गरमत आहे घरात. हा घरात गरमत आहे म्हणून बसलो आम्ही बाहेर आता. काय नाही बाकी काय निवांत आहे बघ. गावाकडं पाऊस आहे का तिकडं?
जेवण झालेलं आहे नाही बसलो. इथं काहीतरी ठेवाय रे मागं. मोबाईल ठेवून बस बोलता येते काहीतरी.
काय
काहीतरी इथं बसायसारखं दुसरं
दुसरं काय? काय नाही.
काय नाही काय
कुठली आली?
कोणाला
लाडू.
कोणाला काय नाही, बरं आहे बघ. झोपला काय? <clears throat> नमस्कार नमस्कार. कोणी कमेंटच करेणार आहे नवीन नवीन? आज दिवसभर घरीच होतो ना, पाऊस चालू होता थोडा थोडा. काय नाही, कुठे गेलो, कामाला नाही गेलो काय नाही, आहे का नाही?
हा सापडली? भागत आहे का आजचं? चॉकलेट नाही.
लाडकी बहीण आली का नाही? येणार आहे, येणार आहे का नाही? पाऊस नको टेन्शन घेऊ, येणार नाही इकडं बांधायला. लाडकी बहिणीचे पैसे आले तीन आता येते घेऊन, पैसेच घेऊन येणार आहे. काहीतरी इथं ठेवाय दे रे काहीतरी कपडा बिपडा. हा हा लाडकी बहीण येणार आहे उद्या याला पैसे घेऊन. तीन आली बघ, त्या बघ आली बघ खाली. तीन हजार रुपये घेऊन येते उद्याच्याला, ती परतच येते. मग इथं काय रेंज नाही काय नाही बाबा, बसलो बाहेर. उद्याच्याला येणार आहे लाडकी बहीण घेऊन, राखी घेऊन येणार आहे, वरून तीन हजार रुपये. बघ बघ कुल कुल बाय म्हणते ती. गोल गोल गोल, हा गोल गोलच.
गोल गोल काय?
काय म्हणते काय की. कसे आहे सगळेजण? जेवण झाले का सगळ्यांच्या? एका मिनिटामध्ये सांगा पटा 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 पटा. जोडी खुश दिसते आज, काय प्लॅन आहे? काय काय प्लॅन नाही बाबा, घरात रेंज नाही भैया, म्हणून बाहेर येऊन बसलो. रेंजच येत नाही आमच्या कार्डाला, काय करणार? लय दिवसातून लाईव्हला आलोत ना सगळे आज, म्हणजे सगळ्यांना आजारी पडले होते, आमची सगळी फॅमिलीच आजारी पडली होती. आता जरा दोन तीन दिवस झालं दुखण्यातून बाहेर आलो आम्ही सगळे. आता काय कशावरच लक्ष नव्हतं आमचं.
नवीन टावर बसू नगरमध्ये. जागा नाही ना, टावरवाल्याचा फोन आलता मला, पण जागाच नाही इथं. नदीत बसावं लागेल इथं मागच्या. हेमाकांत म्हणताय टावर बसवायचा. बरं ठीक आहे ठीक आहे. आता टेरेसवर बसवावं लागेल मग, नाही तर. चला पटापटा. दोघांमध्ये आता रेंज आहे म्हणून. हाय हाय रेंज आहे. आता काय रटारटी करावं का आम्ही दोघांनी? काय बोलतो भैया काय नाही. शशिकांत शिरसाट. बरं बरं. आता सगळे बाबा बघायला लागले लोक. एक येणार आहे इकडं उद्या. जायचं मग थोड्या वेळ, दहा वीस मिनटं लाईव्हला थांबणे आणि चला निघून जाणे पटापटा. ओके ओके, सॉरी सॉरी, नको करत जाऊ यार. <laughs> मोकळ्यापणाने हां व्हिडिओ चांगले बनवा. याला सांग, हिला अशी बसती.
<laughs>
<laughs>
गप्प.
ॲक्शन कॅमेरा फोकस. बाहेर बसलो लोक येत येत जाते तिकडून. हे काही लक्ष तिकडं जाते ना. ये ना, ये उद्याच्याला ये राखी घेऊन. पैसे बी घेऊन ये येता नाही दहा एक हजार रुपये. <laughs> खरं लग्ना अगोदर लय भारी होतं बाबा.
काय?
<laughs> आता काय <laughs> इथून लो इथून येतात ना रे, एंट्री आहे इकडून, इकडून आहे. कसं तरी वाटतं इथे. नाही, लग्नाआधी लय भारी होतं भैया, आता काय, आता काय खरं आहे. आता लेकर परपंच, खाओ पिओ ऐश करो. अभी अच्छा आहे म्हणायचं, करणाऱ्याला काय कमी नाही. लग्नाच्या आधी वेगळं, आता वेगळं. आता कसं गुंतून पडल्यासारखं, दावणीला <laughs> बांधल्यासारखं. कभी भी आओ, खाना खाओ, काम को जाओ, असं आहे.
पैसे नाही बाबा, काय म्हणते.
तुम्हाला भीती कशाची वाटतं रे? नाही भीती वाटत, आम्ही कोणाच्या बापाला भीत नाही ती, पण उगाच तेवढ्या पुरतं तरी. आम्हाला तुला काय वाटतंय की व्हिडिओ कॉल बोलतोय असं वाटतंय ना, लाईव्ह आहे म्हणून नाही कळत काय, एवढं काय कळतंय कोणाला.
झोप आली.
झालं, दहा मिनटं अजून लाईव्हला थांबायचं. माऊली झोपला आता. माऊली, तेजस सगळे झोपलेत बंगाट. बोला, शिवाजी महाराज की जय. बोला. बघा आमची चंद्राची कोर.
गप्प आहे.
माऊली झोपला. नमस्कार सगळ्यांना. आज खूप दिवसातून आम्ही लाईव्हला आलो, पण आतापर्यंत वेळच नव्हता आम्हाला. कामात बिझी होतो, दवाखान्यात कामाधंद्यात बिझी, त्यामुळे नाही. तुम्ही बाहेर शेर आहात आणि घरी पण शेर आहात, फक्त घरी तुमच्यावर दुर्गा बसते.
काय?
दुर्गा इथं बसली ना चंद्राची कोर. मग मी पण तिला चॉकलेट खाई देत असतो. धर ग बस का, चॉकलेट खाल्ले की शांती. एक चॉकलेट ठेवायची खिशात. देवी लय अंगात आणायला आली की अशी चॉकलेट घालून द्यायची का म्हणे. काय ताण नाही घ्यायचं भैया. शिरसाट आणि घरी पण शेर आहात, फक्त घरी तुमच्यावर दुर्गा बसते. आता ते सगळ्याच्याच बसते दुर्गा, माझ्या एकट्याचं थोडी आहे बाबा. सगळ्यांच्या ज्याची लग्न झाले त्यांना माहिती, आता तुमचं झालं तर तुम्हाला माहिती, ज्यांचं नाही झालं त्यांना काय कळते.
अरे बापरे.
हा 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 हसायचं नाही रे. चला नवीन सगळ्यांनी एकाने तरी लाईक करा ना, असेल लाईक करून टाका, एखादा सबस्क्राईब करा, काय बिघडन काय? नुसतं कान होईन मी आता, कान टपाटप टपाटप काहीतरी गेलाय, मळ झाली कानात, मळ मोळ झाला. चला लाईक करून टाका पटकीने, एकच लाईक करायची सगळ्यांनी मिळून. एकच्या वर एकाने करू नका, एकच करा, जास्त नाही करायचं. शशिकांत भैया आणि आपली ताई गुड्डूबाई. हम्म सगळ्यांचे मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल त्यांचे सगळ्याबद्दल. तुम्ही कशासाठी जगतात व असाच का? <laughs> आम्ही असं तुमचं, आम्ही जगण्यासाठी जगतो. तुम्हीच सांगा आता, आम्ही कशासाठी जगतो? जगण्यासाठी जगतो आणि जगतो त्याच्यासाठी खातो. जगण्यासाठी जगतो आणि जगतो त्याच्यासाठी खातोय, बाकी काही नाही. आयुष्य आयुष्य खूप सुंदर आहे, ते व्यवस्थितरित्या जगता आलं पाहिजे. काय उद्देश नाही का जगण्याचा? अरे
लेकरं बाळ.
काय उद्देश नाही. आला जाण मला खाल्लं पिल्लं आईस्क्रीम गेला. काय उद्देश धरून? काय जरी उद्देश धरला तरी काय सोबत नेणार आहे? असतो माणसाचा उद्देश काही ना काहीतरी, पण तो आपला आपला असते. सगळ्याला सांगून काय करणार आहे? काय आहे का नाही? आपला गोल आपल्या डोक्यात ठेवायचा असते, कुणाला नाही सांगायचं आपला काय गोल आहे ते. आणि जेव्हा सांगत सुटतो तेव्हा उद्देश आपला पूर्ण होत नाही ना. पूर्ण झाल्यावर सांगायचा आमचा उद्देश हे होता. तुम्ही कसं काय उद्देश नाही का जगण्याचा? उद्देश आहे, भरपूर गोष्टी आहे उद्देश जगण्याचा. उद्देश काय सांगावं तुला आता. पहिलं तर आईवडिलांना समाधानी सुखी ठेवायचं. चार आवडतात चार.
कुठल्या?
आणता घरी.
तुम्ही भांडणं लावायची कामं करायला लागले सोयरे बसल्या बसल्या. पहिले आवडायचे, आता कशाला कोण नाही आवडत आपल्याला. पहिला आपण सज्जन आहे. या इकडे आल्यावर फोन करा.
चार आवडत.
सगळ्याच आवडतात बहिणी. रक्षाबंधन आली ना बाई आता, तसं काय म्हणून आता सगळ्या लाडक्या बहिणी चार दिवस
पुन्हा.
मस्त पड होताय मोबाईल
बापरे.
पण येते पायाला मग घ्यायला बसू बसू. आज बायको समोर खोटं बोलतात, बाहेर सेटिंग असणार नाही रे बाबा, तसलं फालतू माणूस आहे का.
बाहेर सेटिंग.
तसं फालतू पण कमेंट करत जाऊ नका जरा, कसं वेगळं वाटतं. आपले सगळे जवळचे लोक पाहत आहेत लाईव्हला, पाहुणे रावळी, त्यामुळं मग ते लाईव्हला येणं पण बरोबर वाटत नाही. त्यामुळे थोडं प्लीज कमेंट करताना थोडंसं दुसऱ्याला त्रास होऊ नये असे,
लावा काय असलं तर सेटिंग तुम्हाला बंद.
दुसऱ्याला काही त्रास होऊ नये अशा कमेंट करा. कोणाचा काय म्हणतात त्यांना, कोणाचं मन दुखावे अगर कमेंट बघून आम्हाला काही त्रास होईल दुसऱ्याचा, असं कमेंट करू नका. काय काय वेळेस कमेंट करून जाता, आम्हाला काही वाटत नाही तुम्हाला नाही, पण दुसरे जण आम्हाला त्रास करणार, काय कमेंट केली असं तसं बोलते ना लोक रे. तुमची असेल कुठं तरी शिरसट भाऊ, तुम्ही कुठलचे बरं? तुमची I D चेकच करतो मी आता, काय विषय आहे तुमचा शिरसट. तुम्ही भांडणं लावायला आले काय की आज कधी नाही ते
हे गप्पा.
काय का लॉक करून ठेवले काय काय वाटतं आहे. फाईव्ह हॅलो नमस्कार दोस्तो. बरं सर, बर सर, बर सर. अंबासैया नंतर बघतो मी. तीन सबस्क्रायबर आहे तुमच्या अकाउंटला. बर बर सर, बर, okay okay, thank you Shashikant भैया. शिरसट कोणतं गाव आहे तुमचं? शिरसटवाडी.
ठीक आहे, मी पण समजू शकतो, पण दुसरे असतात काही थोडे स्क्रू ढिलेवाले, ते मग बोलणार काय चालू केलं ह्यांनी, असा विषय भैया, असा विषय असतो भैया. तुम्हाला काय सांगायचं, आपलं झालं बोलणं. माझा आवाज येतोय का तर येतोय का तर कळू द्या. मी हळू बोलतो जरा, इथं गर्दीमध्ये आहे, चाळीमध्ये सगळे इकडे लोक येतात इकडून रूम आहे. कुठं बसलोय मी लाईव्हला, माझी बघा ही खुर्चीवर ठेवला मोबाईल, इकडं चाळी आहे जी. हाँ, ये इधर, मैं इधर, ये चेयर है इधर, ये मेरा रूम है, मैं इधर रहता है. हाँ, अभी देखा ना सबने. खुश फिश काय नाही भैया, बोलतं टेन्शन आहे डोक्यामागं, पण काय सांगायचं कोणाला, काय म्हणतात त्याला, किती काय सांगू सरून, ज्याला करायचे त्यालाच करावं लागतंय पुढं होऊन. आज नाही खुशफिश काय नाही, उलट ज्या रोजच्यापेक्षा आज डोक्यात टेन्शन आहे माझ्या लई, म्हणून टेन्शन फ्री व्हायला तर लय आलो मी एवढ्या दिवसातून. चला लाईक तर करा, एक सबस्क्राईब करून टाका, करू वाटली तर करा, नाही तर करू बी नका, काय अडचण नाही. जबरदस्तीचं नातं आणि जबरदस्तीचा सबस्क्राईबर कधीच टिकत नाही, कवा धोका देऊन जाईल ते सांगता येत नाही.
सबस्क्राईब पण काढून घेत का?
मॅडम आता दुखण्यातून बाहेर आली. मॅडम नुसती तोंड वाकडं करून बसली होती. बाप्पा, मॅडम खुश हसतात, मग आता रडावा का बळच हसावं लागते. हे कॉफीची चॉकलेट खा आणि शांत बस. तर सगळी चाळी आमची झोपलेली, तर आम्ही बसलो इकडं बाहेर, त्याच्यामुळे जरा इकडं तिकडं लक्ष जातंय, कोण बाहेर आलं की भीती वाटते रे. आता मोजून दहा पाच मिनटं लाईव्हला थांबवून आम्ही आता झोपवतो जाऊन. नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार.
तुला झालं.
अरे तरी तो रोज खाल्लेलं का रे? पायनॅपल लॉलीपॉप आहे.
काय नाही मामीला.
मॅडम खुश आहेत, हसतात, हसा मग एकदा. चला, सगळ्यांचे जेवण झाले का मित्रांनो?
ओ आता आलं बाबा कोणतरी. पाया पडा. काय नाही बाबा, या काय रेंज नाही घरामध्ये, बसलो बाहेर. हम्म. हम्म. झोपतो आता सर. मॅडम, काय चुकीचं बोललो असेल तर sorry madam. Bye bye. Okay, thank you. ठीक आहे, ठीक आहे. Okay, good night. मी पण आता एक दोन मिनटं हे थांबून बंद करतो लाईव्ह मी पण. Okay, good night all guys, thank you so much. मेरे को भी आता नींद आ रही है तो सोने पड़ेगा. चलो, thank you, bye bye bye.
Welcome. Bye bye, good night.
कल मिलेंगे इस टाइम में. चलो, किधर है बंद करने का?
तिथं वर.
कम नाही एक सेकंद राहिला. चला.
Plus minus.
कोण आहेत तिघ जण? कोण आहेत लाईव्हला? त्यांनी कमेंट करा पटकन. त्यांना पण गुड नाईट, सगळ्यांना गुड नाईट. झोपता झोपा झोपायला काय गणेश भाऊ दादा, तुला झोप ना का रे?
गणेश. झोपायला काय आहे?
गादी आणली मी आता, गादी पाचशे रुपयाची किलोवर. चला मित्रांनो, आता पटापटा पटापटा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण प्रेमाने करा, जबरदस्ती नका करू. फुकटचा सल्ला आणि फुकटचा सबस्क्रायबर
त्यांना
कधीच टिकत नसतो, हे आपला डायलॉग आहे.
काय?
नाही, मागं काय म्हणलं होतं? जबरदस्तीचा सबस्क्रायबर आणि
आणि फुकटचा सल्ला.
जबरदस्तीचं काय बोललो दुसरं?
जबरदस्तीची बा नाही काय.
जबरदस्तीचं नातं.
हम्म, जबरदस्तीचं नातं आहे, जबरदस्त जबरदस्तीचं लग्न आणि जबरदस्तीचा आपला सबस्क्रायबर कधी धोका देईन ते सांगताच येत नाही.
फुकटचा सल्ला. सांगताच येत नसतं.
त्याच्यामुळे प्रेमाने सबस्क्राईब करा, नसेल करायचं तर नका करू. जेवून जावा घरी, झोपा संध्याकाळी. Good night. आता वाजलेले आहेत साडे दहा मित्रांनो. चला आता घरात बसून रेंज आली ठीक आहे, नाही आली तर okay, good night, bye bye.
झोपा. चल.
बापरे, उठा आहे घे बाजूला. Okay, good night.
सर्दीमुळे.